पण आज आपली भेट पहिलीच आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं आज तुम्हाला ही राधा, अय कान्हा सावल्या, राधा प्रेमानं तुला आज काय सांगते, म्हणायचं आहे काय बुवा, लक्ष असावं. अरे कान्हा तुझा राग या राधेनं मनी कधी धरलाच नाही. कान्हा, अरे मी लग्न जरी त्या अनयाजवळ केलं असेल, पण माझा जिवलग, माझा सखा हा फक्त तूच झालास म्हणून म्हणायचंय. अरे कान्हा या राधेनं तुझा राग कधी मनात धरलाच नाही. तुझ्याशिवाय या राधेने कधी कुणाला वरलेच नाही. अरे तुझ्या आठवणीशिवाय या राधेचा एकही दिवस कधी सरलाच नाही. आणि कान्हा या राधेच्या जीवनामध्ये तो प्रीतीचा प्रेमाचा अरे रंग कुणी कधी भरलाच नाही. युगान युग मित्रांनो आज उलटून गेली, कितीतरी युग झाली, द्वापारयुग झालं. आताचा सध्याचा आपला फेरा आहे आपल्यावर कलीचा, कलीचा फेरा. भावाला बहीण ओळखत नाही, सासूला जावई ओळखत नाही, काय अवस्था आहे आजची मित्रांनो. पण युगानुयुग उलटून गेली, अजरामर प्रेम झालं राधेचं आणि तिच्या कान्हाचं. भले ती राधा त्या अनयाची झाली, पण आज त्या राधेच्या पुढं लोक आजही एवढ्या वर्षानंतर आनंदानं, प्रेमानं, अभिमानानं नाव घेतात फक्त तिच्या कान्हाचं. आणि म्हणून राधा काय म्हणते, गवळणीतून विषय बुवा ऐका आणि घ्या मग हातात तुमचा पेन, करा सुरुवात. म्हणून म्हणायचं, हे सांग तू रुसला का कान्हा, असा काय झाला रे गुन्हा, जाणून घे तू माझ्या मना, भेट देईन ये कुंजवना येना तू रे मोहना, ये ना तू रे मोहना. कान्हा, राधा तुला सांगते, माझं काही चुकलं असेल तर मला येऊन भेटून सांग. एवढा का रुसलायस? अरे तुझ्याशिवाय ह्या नजरेच्या आड जेव्हा तू होतोस तेव्हा हा जीव माझा कासावीस होतो तुझ्या आठवणीनं. म्हणून राधा तुला सांगते, जे काय माझं चुकलं असेल त्या कुंजवनात ये, मला भेट आणि तुझी व्यथा माझ्या समोर मांड. एवढाच बुवा आज तुम्हाला गोड प्रेमाचा इंजेक्शन पण सुई वाकडी व्हायची नाही कुठं, सरळ जाईल बुवा अगदी आत. म्हणून म्हणायचंय 1 2 3 4. आहा.
सांग का रुसला तू कान्हा, असा काय झाला रे गुन्हा? जाणून घे तू माझ्या मना, भेट दे ये कुंजवना येना तू रे मोहना, हो येना तू रे मोहना,
येना तू रे मोहना, येना तू रे मोहना.
हे असून मी ज्ञानयाची राधा, जडली रे मला तुझ्या प्रेमाची बाधा,
जडली रे मला तुझ्या प्रेमाची बाधा, जडली रे मला तुझ्या प्रेमाची बाधा.
तुझ्या पूर्वजन्माच्या वचनाला नाही मी विसरले, तू दाखविल्या त्या स्वप्नाला नाही मी घसरले. दूर जाऊ नको, अंत पाहू नको, दूर जाऊ नको, अंत पाहू नको, जाण अंतरीच्या या खुणा. सांग का रुसला तू कान्हा, असा काय झाला रे गुन्हा? जाणून घे माझ्या यमना, भेट दे ये कुंजवना येना तू रे मोहना, हो येना तू रे मोहना,
येना तू रे मोहना, येना तू रे मोहना.
विरहात रे जळते राधा राणी, तुझ्या विना सखा मजहा नाही कुणी,
तुझ्या विना सखा मज नाही कुणी, तुझ्या विना सखा मज नाही कुणी.
या काळजात जपते मी तुला गिरिधारी, तुझ्या वाचोनी ही श्रीरंगा दुनिया ही सारी. राग ठेवू नको, सजा देऊ नको, राग ठेवू नको, सजा देऊ नको, वाट पाहते मी मधुसूदना. सांग का रुसला तू कान्हा, असा काय झाला रे गुन्हा? जाणून घे तू माझ्या मना, भेट दे न ये कुंजवना, येना तू रे मोहना, हो येना तू रे मोहना,
येना तू रे मोहना, येना तू रे मोहना.
हो सांग का रुसला तू कान्हा, असा काय झाला रे गुन्हा? जाणून घे तू माझ्या मना, भेट दे न ये कुंजवना, येना तू रे मोहना, हो येना
तू रे मोहना, येना तू रे मोहना, येना तू रे मोहना, येना तू रे मोहना.
हो येना तू रे मोहना.